प्रथमतः सर्वांना जय योगेश्वर. एके ठिकाणी परमपूजनीय दादा म्हणाले की देणारा घे म्हणतो आणि घेणारा नाकारतो. हे दृश्य फक्त भारतातच पाहायला मिळेल आणि असा काळ जर भगवंताला पुन्हा आणायचा असेल तर मला असे वाटते की सर्वांनाच भक्ती आणि तत्वज्ञानाकडे एका वेगळ्या दृष्टीने बघावे लागेल. अर्थात दादा अशा समाजाबद्दल बोलत आहेत जिथे व्यक्ती निस्पृह आहे, जे आपले नाही, आपल्या मेहनतीचे नाही ते स्वीकार्य नाही. असे आपले दादा केवळ हे बोलून थांबले नाहीत तर त्यांनी तसा वैकल्पिक समाज उभा केला जिथे असे लोक पाहावयास मिळतात. या संदर्भात घडलेली अशी एक घटना आपण बघूया. पण खरोखर ती परिकथा आहे की काय असे लिहिताना वाटते आहे. चला तर आपण सत्य घडलेली घटना, एक भावप्रसंग आहे तो आता ऐकूया. अहमदाबाद संघामधल्या एका सामान्य कृषीशील कुटुंबाची ही गोष्ट आहे. जून दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी एका घराचे मिस्त्री काम केले होते. ते दोन तीन महिने चालले. घर मालक म्हणाले, आमच्या दोन तिजोऱ्या आहेत, त्या आम्हाला भंगारात काढायच्या आहेत, तुम्हाला हव्या असतील तर घेऊन जा. त्यावर हे भाऊ म्हणाले, याची काय किंमत असेल ती सांगा, यातील एक तिजोरी मी घेईन. काम पूर्ण झाले, हिशोब झाला आणि ते भाऊ एक तिजोरी घेऊन घरी आले. काही दिवस ती तिजोरी त्यांच्या घरी तशीच पडून होती. आसपास मुलं खेळत होती. उगीच काही गडबड व्हायला नको म्हणून तिजोरीचे दार नीट बंद करायला गेले असता त्यांना कसला तरी आवाज आला. हातोडीने दारावर ठोकल्यानंतर ड्रायव्हर उघडले तर आत आणखी एक ड्रायव्हर होता. तो उघडला तर त्यात सोन्याचे दागिने होते. चैन, बांगड्या, माळा, अंगठ्या असा जवळपास तीस ते बत्तीस तोळ्याचा तो ऐवज होता. हे सगळे पाहून क्षणभर तर हा भाऊंना काही सुचेना. मग त्यांनी हे सगळे आपल्या पत्नीला सांगितले आणि ते सगळे दागिने एका पिशवीमध्ये भरून ठेवले. त्याच दरम्यान मनुष्य गौरव दिनाची भक्तफेरी होती. म्हणून भक्तफेरीहून आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला, सुनेला हे सर्व सांगितले. परिवारातील दोन भाऊंना बोलावून त्यांनाही सर्व सांगितले आणि म्हणाले, आपल्याला हे फुकट मिळालेले काही नको, हे ज्याचे आहे त्याला दिलेले बरे. तदुपरांत ज्यांच्या घरचे काम घेतले होते त्यांना त्यांनी आपल्या घरी बोलावले. दिवाळी असल्याने फराळाच्या निमित्ताने सर्वांना बोलावले. त्या कुटुंब कुटुंबातील सर्वजण आले. सर्वजण बसले असताना कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तीला वेगळे बोलावून त्यांनी सर्व हकीकत सांगितली आणि विचारले, ही पिशवी तुम्हाला आत्ताच देऊ की सर्वांसमक्ष देऊ?
काही वेळ तो भाऊ सुद्धा अवाक झाला आणि म्हणाले की आमच्या कुणाच्या हे लक्षातही नव्हते की आमच्या घरात एवढे सोने आहे. तुम्ही आम्हाला बोलावून हे सांगत आहात आणि ते परत देत आहात यावर तर विश्वासच बसत नाही. अहो, कुठल्या युगात आहोत आपण आणि तुम्ही कुठल्या मातीचे बनलेले आहात? मग ह्या भाऊनी दोन्ही कुटुंबा समक्ष ती दागिन्यांनी भरलेली पिशवी त्या भाऊंच्या हवाली केली. हे केवळ दादांच्या विचारामुळे शक्य होऊ लाग शकते. स्वाध्यायी भाऊंनी त्या कुटुंबाला परमपूजनीय दादांचा फोटो दाखवला आणि म्हणाले, हे केवळ ह्या महापुरुषाच्या विचारामुळे शक्य झाले. आमच्या जीवनात हे जे संस्कार आहेत ते दादामुळे. आमच्या दादांनी लाखो लोकांमध्ये फुकटचे घेणार नाही ही वृत्ती निर्माण करून दाखवली आहे. ही घटना वाचून, ऐकून किंवा त्या भाऊंना प्रत्यक्ष भेटून सुद्धा ही घटना खरी आहे का याची शंका येते. पण ही शंभर टक्के सत्य घटना आहे. परमपूजनीय दादांच्या परिवारात जोडले जाण्याचे सौभाग्य आपल्याला लाभले, त्यासाठी भगवंताचे आभार मानावे तितके थोडेच आहे. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की गीतेचे गीत आहे, अवतारी रीत आहे, दर्शन आहे पांडुरंगी प्रेमाचे, स्वाध्यायाची संगत यासारखे जगी अन्य आहे काय. दीदीचे बोट धरून दादाच्या पथावरून पावले टाकताना सर्व हर क्षणी केलेले व्यर्थ जात नाही ही खात्री आणि केल्याविना नाही घेत काही कुणी. लाखो ताऱ्याखाली व्यापलेल्या विश्वामध्ये या कौतुक याहून मोठे काय. सर्वांना मानाचा जय योगेश्वर. सर्वांनी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असे भावप्रसंग पुन्हा पुन्हा आपण दाखवणार आहोत. जय योगेश्वर.